इथे जो बोलणारा माणूस आहे त्यांनी नक्की काय केलेलं आहे, तो तुमच्यासारखाच एक गोरगरीब मातीमध्ये जन्माला आलेला आहे. आज अभिमानाने सांगू शकतो की दोन हजार विद्यार्थी दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये शिकतात. आज रत्नागिरीचाही रुग्ण झडपोलीच्या जिजाऊमध्ये येतो आणि उपचार घेऊन बरा होतोय. पण हा वेळ तुमच्याकडे खूप दिवस राहणार नाही. येत्या वर्ष दीड वर्षामध्ये रत्नागिरीमध्ये तुमचं स्वतःचं रुग्णालय असेल का जिथे अगदी पोटातल्या बाळापासनं शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत कॅन्सर सारखा आजार झाला तरी एकही रुपया द्यावा लागणार नाही. तिथे चोवीस तास सेवा करणारे लोक तुम्हाला असतील, एवढा तुम्हाला मी शब्द देतो.
परवा होती या राजाला आमच्या हो माय बापाची, उपचार मिळावे रयतेला चिंता होती या रायाची.
मोलाचा असतो जीव जरी गरीबाचा असेल तो, बिन पैशाने उपचाराचे रुग्णालय बांधून हो.
हॅलो नमस्कार, तर मी VISHAL KAMBLE माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आहे तेच म्हणजे माननीय श्री निलेश सांबरे साहेब यांच्यामार्फत जे आज रत्नागिरीत म्हणजेच आधी सुरुवातीला पालघरमध्ये, नंतर ठाण्यामध्ये, नंतर जर आता आपण विचार केला तर आपल्या रत्नागिरीमध्ये आपल्या सर्वांसाठी वैद्यकीय सेवा म्हणजेच मोफत रुग्णालय सुरू केलं आहे त्यांनी. त्याचा आज उद्घाटन समारंभ आहे. ही खरंच खूप सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण वैद्यकीय सेवा तीसुद्धा मोफत आपल्याला मिळणार आहे, तीसुद्धा सांबरे साहेबांच्या माध्यमातून त्याचा आज उद्घाटन होतं आहे. तर हा video तुम्ही नक्की बघा, कारण आधी सुरुवातीला त्यांनी सामाजिक सेवा केली, नंतर शैक्षणिक सेवा केली आणि आता जर पाहिलं तर आपण त्यांनी वै-, वैद्यकीय सेवा ते सुद्धा आपल्या रत्नागिरीसाठी रत्नागिरीकरांसाठी चालू केली. तर सगळ्यांनी हा video नक्की बघा, त्यांनी नक्की आपल्यासाठी काय केलं.
एकही व्यक्ती पैशाअभावी आरोग्य सेवेपासून वंचित राहू नये या दृढ संकल्पनेतून पालघर, ठाणे आणि आता रत्नागिरीमध्ये श्री निलेश भगवान सांबरे आपल्या सामाजिक जाणीवेतून सुरू करत आहेत श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय. या अद्ययावत रुग्णालयात डोळ्यांच्या शस्त्रक्रिया, हृदयाच्या शस्त्रक्रिया, कॅन्सरच्या शस्त्रक्रिया, लहान मुलांचे आजार, स्त्रियांचे विविध आजार, मूत्राशयाच्या शस्त्रक्रिया, तसेच मूत्राशयाचे आजार, हाडांचे आजार, मेंदूच्या शस्त्रक्रिया व आजार, त्याचप्रमाणे अपेंडिक्स, मूळव्याध, पित्ताशय, हर्निया, हायड्रोसिल, स्वादुपिंड आजार, पित्ताशयाच्या शस्त्रक्रिया, dialysis, N I C U इत्यादी सुविधा औषधांसहित पूर्णपणे मोफत उपलब्ध आहे.
तर इकडे तुम्ही पाहिलं तर आता जे उद्घाटन होतं हॉस्पिटलचं, mofhat hospital जे श्री माननीय श्री निलेशजी सांबरे साहेब यांनी चालू केलं, तर ते उद्घाटन समारंभ आता इथे संपला आहे आणि आम्ही सुद्धा चाललो आहे. तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, कारण ही जी मोफत सेवा आहे मित्रांनो, जर हॉस्पिटल कोणीही बांधू शकतं पण मोफत सेवा देणं सहज शक्य नसतं. जर ही मोफत सेवा आहे ही जास्तीत जास्त आपल्या रत्नागिरीकरांना जर ही सेवा मिळवायची असेल, लोकांना मिळावी असं तुम्हाला वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा video शेअर करा आणि लाईक आणि आपला कमेंटसुद्धा कळवा. तर भेटूयात लवकरच एका नवीन एपिसोडमध्ये अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.